नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की तेजो वाट बघत बसलेली असते. सगळ्या बहिणी तिला चिडवत असतात की कोणतरी वाट बघतंय. तेव्हा धनू म्हणते की हो, आज आपले जीजू येणार आहेत ना. सगळ्या बहिणी तिची खेचायला लागतात. तेव्हा ती आपली लाजून शांत बसलेली असते. तुळजा म्हणते की हो मग बघणार ना वाट, ती तिच्या होणाऱ्या नवऱ्याची वाट नाही बघणार तर मग कोणाची बघणार असं म्हणत असते. तेवढ्यात समीर तिथे येतो. आल्यानंतर सगळ्या बहिणी त्याला सांगतात की दीदी तुमचीच वाट बघत होती. हे ऐकल्यानंतर ते म्हणतात की हो ना. तेव्हा बहिणी म्हणतात की जिजू मग आज काय स्पेशल? हे बघितल्यानंतर ते म्हणतात की काहीच नाही का? तेव्हा ती धनू म्हणते की अहो आमची दीदी आजपर्यंत कुठल्याच मुलाशी बोललेली नाही, ती खूप अनरोमॅन्टिक आहे, ती कोणाशी भेटली नाही, बोलली नाही आणि कोणासोबत डेटवर सुद्धा गेलेली नाही आहे. तेव्हा समीर म्हणतात की त्यांची हरकत नसेल तर आपण जाऊयात का डेटवर? सगळ्या बहिणी म्हणतात की वाव किती रोमॅन्टिक आहे जिजू. तुळजा आतून बाहेर येते आणि ती म्हणते की हो का नाही, हरकत नाही घेऊन जायला, तुमची इच्छा असेल तर नक्कीच घेऊन जाऊ शकता. तेजो तुला चालेल ना? असं म्हटल्यानंतर ती लाजून आतमध्ये जाते. समीरला काही कळत नाही. तेव्हा तो म्हणतो की अहो ह्या नक्की लाजल्या की रागवल्या? तुळजा म्हटले की अहो ती असे काही स्पष्ट सांगणार आहे का? मुलींचं लाजणं म्हणजेच होकार असतो. हे बघितल्यावर तो हसतो. तुळजा तिच्या मागे मागे आपल्या रूममध्ये जाते. तेव्हा तुळजा म्हणते की काय गं तेजो, तुला जायचं नाही आहे का त्यांच्यासोबत? तेव्हा तेजो म्हणते की अगं वहिनी तसं काही नाही, खरं तर मला फार लाजही वाटते आणि भीतीही वाटते, मला काय करावं हे कळतच नाही. तुळजा म्हणते की तू गेलीस तर बरंच होईल, तुमची ओळखसुद्धा होईल, आवडीनिवडीसुद्धा कळतील, तुला जायचं असेल तर जा, माझा पूर्ण सपोर्ट आहे. तेजो हसते आणि लाजते. तिला तुळजा पूर्णपणे रेडी करते आणि बाहेर यायला निघते. जेव्हा तेजो ड्रेस घालून बाहेर येते तेव्हा ती संपूर्ण वेगळी दिसत असते. सगळे तिच्याकडे बघत बसतात. सूर्यासुद्धा दुकानावरून नुकताच येतो. तिथे आल्यानंतर सूर्या म्हणतो की काय गं तेजो, कुठे निघालीस? हे बघितल्यानंतर तुळजा म्हणते की ती डेटवर निघाली. सूर्या म्हणतो खूप छान दिसतेस तू ड्रेसमध्ये. हे बघितल्यावर तेजो लाजते. तेव्हा सूर्याला हे पटलेलं नसतं की लग्नाआधी हे दोघं फिरायला जाणार. तेव्हा तो समीरला म्हणतो की माफ करा पाहुणं, पण मला हे लग्नाआधी फिरायला जाणं हे पटत नाही, त्यामुळे तेजस तुमच्यासोबत येऊ शकत नाही. तेजोचा चेहरा पडतो. तेव्हा तुळजा म्हणते की एक मिनिट सूर्या, चल ना बाजूला ये. म्हणून ती त्याला बाजूला घेऊन जाते आणि त्याला सांगते की सूर्या हरकत काय आहे, त्यांचं लग्न ठरलं आहे, लवकरच लग्नही होईल, त्याआधी दोघांच्या आवडीनिवडी जुळतात की नाही हे बघायला काय हरकत आहे. सूर्या म्हणतो की काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण लोकं काय म्हणतील, नावं ठेवतील आणि लोकांना कळालं तर काय होणार आहे. तेव्हा तुळजा म्हणते की काय होणार आहे, लोकांना कळालं तर कळू दे, तिला तिचं मनसुद्धा आहेच ना सूर्या, आणि जाऊ देत. कसं आहे, लग्नाआधी भेटले बोलले तर त्यांच्यातले गैरसमज समज सगळं कळेल ना. हे बघितल्यानंतर सूर्या तेजोला पाठवण्यासाठी तयार होतो. तेजोला तो जा जा म्हणतो. तेव्हा तो समीरला सांगतो की पाहुणं, तेव्हा सूर्या म्हणतो की पाहुणं जरा काळजी घ्या, मी माझ्या मुलीला आधी पाठवलेलं नाही आहे कुठेसुद्धा. तेव्हा समीर म्हणतो की तुम्ही काळजी करू नका, मी तिची पूर्णपणे काळजी घेईन, जाऊ का? तेव्हा सगळेजण त्यांना पाठवतात. धनू मात्र बघतच राहते. ती म्हणते की कसलं भारी, जगातलं सगळ्यात रोमॅन्टिक कपल निघाले. हे बघितल्यानंतर सगळे खूप खुश होतात. समीर तेजूला घेऊन गाडीवर जातो. ती गाडी तर घेतो पण पेट्रोलची चावी घ्यायला विसरतो. त्यांची गाडी मध्येच बंद पडते. त्यांना रस्त्याने जाताना छत्री बघतो. छत्री लगेच छत्रूला फोन करून सांगतो की अहो तो समीर तेजूला घेऊन गाडीवर फिरतोय, तुमचं लक्ष कुठे आहे? तेव्हा समीर तिला बसतो पण मध्येच पेट्रोल संपताना गाडी बंद पडते. तेव्हा तेजू म्हणतो की अहो काय झालं? तेव्हा तो म्हणतो की अहो गाडी बंद पडली आहे. तेव्हा ती म्हणते की चला नाही तर पेट्रोल पंप असेल, आपण पुढे जाऊन पेट्रोल टाकूया. समीर मनातच म्हणतो की अहो पेट्रोल टाकायला त्याची चावी तर हवी ना. तेव्हा तो म्हणतो की नाही, आता आपण असं करूया का आपल्याला रिक्षानेच जावं लागेल, जवळपास कुठलाही पेट्रोल पंप नाही आहे. ते गाडीला बाजूला लावतात आणि तेजू आणि ते दोघं रिक्षाने जातात. रिक्षाने गेल्यानंतर ते एका हॉटेलजवळ पोहोचतात. हॉटेलमध्ये गेल्यानंतर त्यांना लगेच सूर्याचा फोन येतो. सूर्या अस्वस्थ असतो. काजूपुड्या त्यांना समजून सांगतो. सूर्या तयार होतो आणि तेजूला समीरला फोन करून विचारतो की कसे आहेत सगळे, ठीक आहे ना, तेजू बरी आहे ना? तेव्हा समीर म्हणतो की अहो डेटवर आली आहे ती, आजारी नाही आहे, बरी आहे आणि तुम्ही काळजी करू नका, आम्ही लवकरच परत येऊ असं म्हणून सूर्याशी फोनवरचं बोलणं ठेवतो. तेजूला म्हणतो की माफ करा पण आता मी दादाचा फोन उचलणार नाही इथून पुढे, मला फक्त तुमच्यासोबतच वेळ घालवायचा आहे. तेजू लाजते आणि बरे होते. इकडे सगळ्या बहिणींना खूप उत्सुकता लागलेली असते की तेजो डेटवर गेली आहे, काय होईल काही नाही, म्हणून त्या सगळ्या सुद्धा एकमेकींशी बोलत असतात. सगळ्या आपल्या मनाचे बांध बांधत असतात. ते दोघंसुद्धा हॉटेलमध्ये जेवायला जातात. जेवायला जाताना समीर आपल्याला आवडेल ते जेवण मागवतो. तेजसुद्धा तिला आवडणारं जेवण गपचूप खाते. ती काहीच बोलत नाही पूर्ण डेटवर. तो पहिलाच घास खाताना म्हणतो की काही म्हणा, इटालियन चायनीज किती प्रकार असतील पण महाराष्ट्रातल्या जेवणाला तोड नाही, असं म्हणून तो आपल्या जेवणात गुंग असतो. तेजो सगळं शांतपणे त्यांचं ऐकत असते. तो जेव्हा जेवत असतो तेव्हा त्याचं एका माणसावर लक्ष जातं. तो त्याच्या मागे लागलेला असतो. समीर आपला कसा तरी पाय काढायचा म्हणून मी बाथरूमला जाऊन येतो असं म्हणतो. तेवढ्यात काही गुंड त्याचा पाठलाग करतात. तो काहीतरी कांड करून पळालेला असतो, त्यामुळे त्याच्यामागे गुंड लागलेला असतात. तो पळून जातो. खूप वेळ झाला तो आला नाही म्हणून तेजोला काळजी वाटायला लागते. तेजो फार वेळ वाट बघते पण तो येतच नाही म्हणून ती शेजारच्या टेबलवर बसलेल्या मुलाला जाऊन म्हणते की सॉरी सर, पण मला तुमचा थोडा वेळ फोन मिळेल का? अहो माझ्यासोबत जे आले होते ना ते बराच वेळ झालं गेलेत आणि अजून आले नाहीत. तेवढ्यात बिल देणारा माणूससुद्धा येतो. बिल देणारा माणूस आल्यानंतर तो म्हणतो की अहो हे काही नाही, सगळं बिल न भरण्याची नाटकं आहेत. तेजो म्हणते की अहो असं काही नाही आहे, इकडे द्या बिल. ती तिचे स्वतःचे पैसे भरते आणि बिल देऊन भागवून टाकते. फोन करते. समीर फोन उचलत नाही, त्यामुळे तिला आणखीनच काळजी वाटायला लागते. शेवटी ते त्यांचा फोन त्यांना माघारी देते. इकडे समीर गायब झालेला असतो. समीर माघारी आलेलाच नसतो. ती हॉटेलमध्ये अडकून पडलेली असते.
इकडे सूर्य आज लवकर दुकानावरून घरी आलेला असतो. तुळजा सूर्याला बघून शॉक होते आणि म्हणते की काय रे सूर्य, आज तू एवढ्या लवकर कसा काय आलास? तेव्हा सूर्या म्हणतो की तेजू आली का, बरी आहे ना ती, ठीक आहे ना ती? तेव्हा तू एवढी काळजी बघून तुळजा म्हणते की अरे ती डेटवर गेली आहे, तिला काहीही झालेलं नाही आहे आणि तू एवढी तिची काळजी का करतोय? आज एक दिवस ती नाही आहे तर तुला एवढं टेन्शन येतं, उद्या तिचं लग्न झाल्यानंतर तू कसा राहणार आहेस? तुला याची सवय करून घ्यायला पाहिजे. सूर्याला तेजूशिवाय अजिबात करमत नसतं आणि त्याला फार काळजी लागलेली असते. तो तेजूची वाट बघायला लागतो आणि तेजू तिकडे हॉटेलमध्ये अडकून बसलेली असते. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.